राधानगरी तालुक्यातील विविध गावांमध्ये शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. सकाळपासूनच गावागावात शिवज्योतीचं आगमन, मर्दानी खेळ, पाळणा गीतं आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज की जय, हर हर महादेव अशा जयघोषणांमुळे गावागावातील वातावरण शिवमय झालं होतं. राधानगरी तालुक्यातील तुरंबे परिसरासह विविध गावात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. तुरंबे इथल्या छावा ग्रुपच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. सकाळपासूनच गावागावात शिवज्योतीचं आगमन आणि मिरवणुकींचा जल्लोष सुरू होता. त्यामुळं गावातील वातावरण शिवमय झालं होतं. तालुक्यातील बावीस गावात छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. तरुण कार्यकर्त्यांबरोबरच महिला सुद्धा शिवजयंती उत्सवात सहभागी झाल्या होत्या. काही गावात शिवजयंतीनिमित्त मर्दानी खेळांची प्रात्यक्षिकं, तलवारबाजी, लाठीकाठी, भालाफेक आणि दांडपट्टा अशा युद्धकलेची प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. यानिमित्त छत्रपती शिवरायांच्या शौर्याचा जागर करण्यात आला. शाळकरी मुलांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित कलाविष्कार सादर केला. शिवजयंतीनिमित्त गावांमध्ये महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं होतं. इतिहासावर आधारित व्याख्यानं आणि शिवचरित्र कथांचे विशेष कार्यक्रम घेण्यात आले. शिवजयंती सोहळा उत्साहात आणि शांततेत पार पाडावा यासाठी पोलीस निरीक्षक संतोष गोरे आणि राधानगरी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.